नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, सध्या दिवस आहेत गणेश उत्सवाचे आणि कोकणातला गणेश उत्सव खरं तर एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने होतो. आज मी चाललो आहे माझ्या आत्याच्या घरी. आमची आत्या आहे, जंगलातली तीन घरं, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. तर त्यांच्या घरी चाललो आहे गणपती बाप्पाच्या पाया पडायला. जसं कोकणात आहे ना, नातेवाईकांच्या म्हणजे प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पा असतो, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरी एक जाऊन तिथे दर्शन घेणं, नातेवाईकांना भेटणं, मुंबईतले चाकरमानी वगैरे आलेले असतात, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, हे वेगवेगळंच वातावरण असतं आणि नातेवाईकांना भेटण्याची मजा खरं म्हणतात ना ह्या सणाला येते. कुठलं म्हणतात ना मतभेद नसतात काही, कुठलं म्हणतात ना रुसवा फुगवा नसतो, कारण घरी आहे ना गणपती बाप्पा असतो. सो चला आता मी आणि विहा आणि सोनाली आम्ही चालत चालत चाललोय आमच्या आत्याच्या घरी. आता वातावरण बघा एकदम झकास झालंय, गावाकडचं वातावरण. पाऊस आता थांबलाय, सकाळी जोरात आला होता, ऊन होतं म्हणून म्हटलं विहाला देखील चालत चालत आपण घेऊन जाऊया. चला आमची विहा बघा आज रस्त्याने चालत चालत जाते, धावते धावते.
धावते धावते.
आज तिला मोकळ्या रानात आम्ही घेऊन जातोय. विहा, विहा कुठे चालली? दुडू दुडू दुडू
दोडो.
दुडू दुडू. आम्ही विहाला मुद्दामच उचलून घेतो घेतलं नाहीये, म्हटलं तिला जरा चालू दे, है ना,
हो, घेतला होता थोडा वेळ पण उतरली परत.
पण तिला चालू दे, तिला सवय झाली पाहिजे. हे विया, विया बघायची धावते. कोणाकडे जातोय आपण?
बाबीकडे.
आत्या, आत्या आजीकडे. <laughs> किती खुशी झाली तुला, भरपूर खुशी झाली बाहेर आल्यावर. चल, हात सोडून धावायला लागते, पडशील ना तर लागेल.
कोण धावते? कोण धावते?
विया धावते.
या धावते. कशाला धावते? तू कुठं जाते बाय? खाली बघ.
माझ्या लेकीला एवढा आनंद झालाय ना, आता बघा चालता चालता नाही ती एकदम म्हणतात ना मस्तपैकी एन्जॉय करते. कारण कसं आहे, ही वाट आहे ना किंवा हा रस्ता आहे ना फारसा रहदारीचा नाही आहे, कमी माणसं असतात, त्याच्यामुळे कसं आहे गाड्या पण कमी, म्हणजे गाड्या नाहीच म्हणाल तरी काय वावगं ठरणार नाही, गाड्या नसतातच. आणि असं थंड वातावरणात मस्तपैकी ती एन्जॉय एन्जॉय करत जाते. तिला असं वाटतं फ्री बर्ड झाल्यासारखं वाटतंय, है ना.
हम्म.
बघा काय काय सगळ्यांना टाटा करते, सगळ्या प्राणी पक्ष्यांना.
हे बघ फुलपाखरू.
<laughs> फुलपाखरू आलं, फुलपाखरू आलं. कशी चालते दुडू दुडू बघ. ॲक्च्युली आम्ही तिला उचलून का नाही घेतो, तिला पण थोडंसं म्हणतात ना हात सोडून पळते, सो तिची काळजी तर नक्कीच वाटते, पडेल वगैरे, पण कसं आहे तिला पण थोडंसं चालायला थोडंसं वाटलं पाहिजे, शिकली पाहिजे ती या सगळ्या गोष्टी.
ती तर हात सोडून देते. बघा हात.
ए, ए, ब्रुम. खुश झाली आहे विहा, खुश झाली आहे. तर मंडळी आताच आहे ना सोनाली व्हिडिओमध्ये म्हणाली विहा कुठे चाललो आहे, बावीकडे. तर आता कसं आहे, माझी जी लेक आहे विहा, तर आहे ना सगळेच आमच्या घरातले म्हणतात ही आजीसारखी आहे किंवा आजी परत आली असं, आजी परत आली असं म्हणतात. आणि आमच्या मोठ्या आत्तेला आमची आजी बाबी म्हणायची आणि आमच्या वडिलांना बाब्या म्हणायची. <laughs> म्हणजे आमच्या आत्या पण आहे ना अजून पण आमचे बाबा वडील गेले ना की बाब्याच म्हणते ना, बाब्या कुठं आहे.
बाब्याच बोलते. होय होय
हां, तर ती सोनाली म्हणाली कुठे चालले तर बाबीकडे. म्हणजे ही ॲज अ काय म्हणतात ना, आमची हात म्हातारी आजी आहे आणि तिची लेकीकडे चालले म्हणून बाबी म्हणाली आहे ना.
होय हो.
सो आम्ही चाललोय आमच्या बाबी आत्याकडे. <laughs> चला चला, मस्त वातावरण, प्रसन्न वाटतं. आणि बऱ्याच दिवसांनी सोनाली पण असं आपण रानात फार कमी वेळा आलो ना ह्या वर्षामध्ये, थोडं विहा घरी असते, मस्ती करते सगळंच, म्हणून आम्हाला देखील असं रानातली कामं आपण ह्या वर्षी फार अशी कमी केली आहेत.
होय
म्हणजे आमची शेतीची असू दे, शेती पण आमच्या घराजवळचीच आम्ही केली आहे.
होय
आता लाकडं तोडायला ह्या वर्षी आपण जाऊ, मस्त विहाला रानात घेऊन जाऊ, मोर वगैरे दाखवू. मोराचे पण संध्या संध्याकाळी आवाज येतात है ना.
हो येतात.
हां, संध्याकाळी मोराचे आवाज येतात. कधीतरी असं आमच्या ना भोम्याच्या माळावर जाऊ ना, तेव्हा आम्ही ना विहाला ना तिकडे घेऊन जाऊ, मस्तपैकी जेवण घेऊन जाऊ है ना. चला आता पप्पा घेतोय ना, पप्पाने उचलून घेतला. चला या गाणं म्हण, एखादं गाणं म्हण. चला विहा आहे बघ, कुठल्या पक्षाचा आवाज येतोय, कुकुल कुकुल करतोय कोणतरी है ना विहा. कुकुर कुकुर कुकुलू कू कुकुलू कू, मुर्गा मुर्गा. आंबड आता विहाला घेऊन आहे ना आत्याच्या घराजवळ पोचलो आहे. पण बघा हे जंगल आहे पूर्ण आणि जंगलात फक्त तीन चारच घरं आहेत, तीन घरं आहेत मोजून.
अम्मा ओरडते.
हम्मा ओरडते, कशी करते हम्मा. ॲक्च्युली तिकडे आहे ना बैल किंवा गाय ओरडली आहे, हम्मा केले तर विहा म्हणते हम्मा ओरडते. कोण ओरडतंय? हम्मा. हम्मा कोण ओरडतंय?
मा
कुठे आहे हम्मा? कुठून ओरडते? बघा हम्मा ओरडली विहा, हम्मा ओरडली.
इकडे आहे बाई, इकडे.
हा चल विहा, आम्ही आहे ना इथे ना जांभळं काढायला यायचो. आपल्या ना काका आहे ना, काका जांभळं काढता काढता फांदी तुटली होती आणि खाली पडलो होतो आम्ही इथून.
हा मावला ते.
चला पोचलो. चला चला
हो भाऊ.
चला मंडळी, आल्याला पाणी दिलंय आणि आमची विया आहे ना अक्षरशः खेळायला लागली आहे. ए सिया दीदीची आहे गाडी, तिला आवडली आहे. आ? आ? आजीला भेटलीस? आजीला, आईला भेट, आईला
ती बघ आहे बघ. बॉल नंतर खेळ.
बॉल नंतर खेळते. बघा आमच्या आत्या म्हणते भाभीकडे आलीस ना.
विहा विहा
चला सियाची गाडी आहे बाय. आमचा रमेश झाला दादा.
ते सियाची नाही. यस हाय
काय नमस्कार नमस्कार. काय झालं गणपती गणपती व्यवस्थित
झालं गणपती झाले मस्त की चहा पाणी गेलो होतो वाडीत, आत्ता आलो मगाशी चहा पाणी
आहे ना? चहा पण होती ना ह्याची आपले, हा मागे हरेकरवाडीत.
राजारामच्या पोरगीची आणि आपला महादेवदा.
हा बरोबर बरोबर. तर मंडळी ही आहे माझी आत्या, आमची खंडातली आत्या म्हणून आहे, सगळ्यात मोठी आत्या. हिला बघून माझ्या मला आजीची आठवण येते. <laughs> चला पाया पडून आलो का?
आई कुठे आहे?
गुरुवारी
हे बघा आमचा दीपक दादा आहे. दादा रात्री आहे ना एकदम बेफाट नाचला.
गुरुवारीच गेला होता.
रात्री आम्ही जाकडी नाचलो आमच्या मामाकडे, खरं तर शूट नाही केलं पण जाम मजा आली. आता गौरी गणपती विसर्जनला ना तेव्हा दादा नाचेल तेव्हा दाखवतो, जाम बेफाट नाचतो. मुंबईकर येऊन गावाला एन्जॉय कसे करतात तर आमच्या दीपक दादाला बघून माहीत पडतं. नाचण्यामध्ये, पालखी शिमग्याला घेण्यामध्ये पुढे असतो दादा आमचा. चला सोनाली पाया पडून घेऊया ये.
गणपती बाप्पा
चला मंडळी बघा इकडे आमच्या ना आपल्या गण्या दिन्याने आणि सगळ्याच आमच्या आत्याच्या मुलांनी ना मस्तपैकी डेकोरेशन केलंय झकास.
थांब, पाय नको दे.
जय जय कर, जय जय कर या. चला स्पेशल प्रसाद आहे आज.
हा स्पेशल
कुठले मोदक?
एकच त्याच्यातलंच घेते.
मावा मोदक.
हम्म मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
ड्रायफ्रूट आहे पकड.
अच्छा हे ड्रायफ्रूट प्रसाद, बाप रे.
येस येस ये पकड ड्रायफ्रूट.
<laughs>
ओके
धन्यवाद.
ड्रायफ्रूट प्रसाद घ्या.
चला आल्या आल्या आमच्या वियाला ना सायकल शिकायची आहे. अरे बापरे, पडेल पुढे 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 पडेल पडेल.
आज असं झाला साईज साईज मस्त वाटतो.
अरे कुठंच बसली सीटवर सटकते. हा चला.
चला सायकल चालवा. नको नको, बुम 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 बुम.
घाबरते घाबरते घाबरते.
दादा उतर, दादा उतर. तर बघा इकडे आल्याला सोनाली चहा पिते मस्त वेगळी, असं बाहेर अंगणात बसून आणि गप्पा गोष्टी चालू आहेत आमच्या वहिनीसोबत. वहिनी काय गणपती गणपती झाले ना?
हा बोला. हा झाले.
हा चला आता गणपती आले आहेत, सगळेच घरातले नातेवाईक आप्तेष्ट मंडळी सगळीच आता दर्शनाला येऊन गेली असेल बरेच मंडळी ना?
हा गेली, आताच गेली.
हम्म, बरोबर. आणि आता सोनालीसोबत गप्पा चालू आहेत वहिनीच्या, चालू द्या.
हा.
घ्यायचं काय आपल्याकडे?
तर असं मस्तपैकी मोकळं अंगण भेटलंय. विया आहे ना मस्तपैकी खेळते. तर आत्याचं आहे ना आमचं मोठं घर आहे, जॉईंट फॅमिली आहे. चला आता आपण दर्शन वगैरे घेतलंय, आत्याला भेटलोय. दादा चल चला आता आपण आहे ना आत्याच्या घरी गणपती बाप्पाचं पाया पडून आता आमच्या स्वतःच्या घरी निघालोय.
या ऑल this.
खरं तर एक छोटासा ट्रेल झाला, मस्तपैकी रानातून फिरण्याची मजा आली. विहाला देखील चालत आणण्याचं किंवा विहाला घेऊन येण्याचं कारण होतं की तिला हा थोडंसं निसर्गाच्या सानिध्यात थोडंसं आणायचं होतं. कधी आम्ही असं तिला रानात असं आणलं नव्हतं आणि आता पावसाचं वातावरण भारीच भन्नाट होतं, पायवाट चांगली होती म्हणून तिला आपण घेऊन आलो. चला आता घरी जातोय. ते पांडुदाची गुरं आहेत ना, कोणाची आहेत? तुमचे आहेत काय? चला आमचे मामा भेटलेत. <laughs> तर मंडळी आम्ही घरी जाता जाता आमचे मामा भेटलेत, आमच्या आईचे भाऊ.
हम्म.
तर मामा आमच्या आहेत ना मस्तपैकी गुरं चारायला आणली नाही त्यांच्या जमिनीमध्ये, तर मस्तपैकी गुरं चरतायत.
आपण हमा बघू चल.
आमच्या विहाला आहे ना हम्मा दाखवायला थांबवलं आम्ही. चला हम्मा दाखवूया.
या इकडे या.
मामा गुरं किती होती तुमची?
माझी बरीच होती गुरं.
आहे ना बघा. चला हा एक्सपिरियन्स माझ्या लेकीला मिळतोय भारीच.
<laughs>
<laughs>
ही बघ हमा बघ, हमा बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
हम्मा बघ विया, हम्मा सगळ्या गुरांमध्ये फिरवतायत वियाला
हा
आणि वातावरण पण भारीच झालंय. विया हम्मा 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 ये ग.
बघ हमा बघ.
मामांकडे गेली पण पटकन.
होय. बघ, बघ, ही बघ.
विबा हम्मा
हा ही बघ. हा हम्म.
गवत खाते.
गवत गवत खाते गवत. भातू भातू हे भातू खाते बघ.
<laughs> चला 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 इकडे ह्याला बघते बघ, कालू कालू इकडे आहे, कालू इकडे आहे.
ही बघ, ही बघ इकडे. हा ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
चला मजा आली. मामा किती गुरं आहेत टोटल तुमची?
आता इथे सात आहेत.
टोटल किती वाड्यामध्ये?
आता अं, दोन बैल तर मोठे आणि एक गाय आहे म्हातारी.
हां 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 वाटे वाड्यामध्ये आहेत.
तेवढी ती हा वाड्यामध्ये ही सात आहेत.
आणि ही किती? सात. बघा पूर्वी भरपूर होते असतील ना?
हा विषय गुरं होती माझी त्यावेळी.
बापरे, म्हणजे तसं तुमचं मोठं जॉईंट फॅमिली पण आहे ना, माणसंच ते तिथे तेवढे आहेत.
म्हणजे पाड्या बिड्या धरून. हा होय, भरपूर आहेत.
पण पूर्वी गुरं म्हणजे एखाद्याकडे एवढी गुरं असली ना की दूध दुभत्याचं घर बांधायचे, म्हणजे तो माणूस श्रीमंत समजायचे.
हा आता हा दोन टाइम, सकाळी संध्याकाळी.
रोज सोडताव काय?
चला संध्याकाळ झाली आहे, आता आपण घरच्या दिशेने आहोत, कारण आपल्याला देखील गणपती बाप्पाजवळ दिवाबत्ती करायची आहे.
हा ये.
टाटा कर, टाटा कर विया, टाटा कर.
जा सावकाश जा.
इकडे इकडे बाय, आजोबांना टाटा कर.
सावकाश जा, पाय हा
हा टाटा. चला हो
हा या.
चला. रस्त्यानेच घरी जाता जाता आपल्याला हे कुड्याचं झाड दिसलंय. खरं तर आम्ही आमच्या इकडे ना नैवेद्याला ही पानं वापरतात. देवाला नैवेद्य वाढायचं असेल ना तर कुड्याच्या पानावरती चालतो, है ना सोनाली? आमच्याकडे कुड्याची पानं वापरतात. चला चला आमची विया आहे ना बघा हात सोडून पुढे गेले, तिला एवढी मजा वाटते. रानात खरं तर सोडणं एवढं लांब चांगली गोष्ट नाही आहे. तिथं लवकरात लवकर हात पकडूया. विया कुठे चाललीस तू एकटी?
सोनाली ये. आता आता मुद्दाम बघा, मुद्दाम पाण्यात गेली ती. तुला पाण्यात एवढं आवडतं ना, चल तुला तुला आंघोळीला घेऊन गेलं पाहिजे सगळीकडे धावावरती. चला मंडळी, फायनली आपण घरी आलोय आणि विहाची मस्ती तर तुम्ही पाहिलीच असेल. जबरदस्त विहा मस्ती करायला लागले, जाम मस्ती करते, पडते, स्वतःला दुसऱ्यांना पण पाडते, असं सगळं आहे. चला घरी पोचलोय आणि आता संध्याकाळची वेळ आहे. थोड्याच वेळात आपण गणपती बाप्पासमोर दिवाबत्ती करू. आहे विहा मस्तपैकी चालत चालत गेली.
हा हो, सुपारी बघ घेते.
हो, सुपारी घेते ती. तर चला मंडळी, फायनली घरी पोचलोय आणि आजचा फेरफटका झाला. खरं तर आत्याच्या घरी जाऊन आपण गणपती बाप्पाचं दर्शन केलं. खरं तर कोकणात आहे ना सगळेच आपले नातेवाईक असतात, मित्रमंडळी असतात, सगळ्यांच्याच घरी आपल्या आहे ना गणपती बाप्पा असतो. वाडी वस्तीमध्ये सगळ्यांच्याच घरी गणपती बाप्पा असल्यामुळे मग सगळ्यांकडे आपण दर्शनाला जावं लागतं. मग सगळे नातेवाईक आपल्याकडे येतात, तसं आपण सगळ्यांकडे पाया पडायला जातो. सो ही पद्धत आहे. तर कसं आहे, काल सासरवाडीत गेलो होतो पण व्हिडिओ काही शूट करताना यायला काही गडबडीत, पण आपण सगळ्यांना जसं जिकडे जिकडे जाता येईल तिकडे तिकडे आपण जाऊन गणपती बाप्पाच्या पाया पडून आपण मुंबईतून आलेल्या चाकरमान्यांची किंवा नातेवाईकांची किंवा मित्र आप्तेष्टांची सगळ्यांचीच गाठभेट घेतोय. सो फार एक वेगळंच वातावरण असतं गावी. आणि आता कसं आहे, जागरणं देखील होतात, प्रसाद होतो, जातो तिकडे चहा प्यायला मिळतात, जातोय तिथे आपल्याला चहा दिली जाते, गोड गोड प्रसाद खाऊ जातो. सो हा आहे ना सण काहीसा गोड, एवढा गोड असतो ना की भारीच. सो मंडळी चला, आत्याकडे जाऊन आलोय आणि आता आपण आरतीची तयारी वगैरे करूया. आता पहिला आलोय तर मस्तपैकी आंघोळ करेन, मग दिवाबत्ती करेन, मग आपल्या घरी आरतीला मंडळी येईल. तर मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या गावाकडचा गणेश उत्सव, कोकणातला गणेश उत्सव पाहत राहा. टाटा. येवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या.